सदस्य अनिलजी देशमुख साहेब.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय इथे उपस्थित आहे. मुख्यमंत्री महोदय, आपल्या सदनाचे सन्माननीय सदस्य रोहित पवार हे पायऱ्यावर त्यांच्या मागणीसाठी बसलेले आहेत. त्यांची मागणी एवढीच आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये कर्जतमध्ये MIDC च्या बाबतीत अध्यादेश जाहीर करावा अशी त्यांची मागणी आहे. या MIDC कर्जतला MIDC झाली पाहिजे याच्यासाठी SPCनी मंजुरी दिली आहे, हाय पॉवर कमिटीने मंजुरी दिली आहे. फक्त अध्यादेश निघायचा आहे, तो लवकरात लवकर काढावा अशा मागणीसाठी ते बसले आहेत ना. एखाद्या मंत्र्यांना पाठवून त्यांना आश्वासन देऊन या परत बोलून घ्या.
सन्मान्य सदस्य देवराजजी होळी साहेब.
हा, धन्यवाद सर.
होळी साहेब.
आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गडचिरोली शैक्षणिक वर्ष 2024-25.
अध्यक्ष महोदय, अरे बाबा, काल मला वाटतं आपले उद्योगमंत्री होते, मी होतो आणि ते होते, आणि मी सांगितलं विकासामध्ये कुठलंही राजकारण सरकार करणार नाही आणि तिथल्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, उद्योग आला पाहिजे, या मताचं सरकार आहे आणि पॉझिटिव्हपणे आपण त्यांची चर्चा झाली आहे.
होळी साहेब एक मिनिट. मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय
त्यामुळे त्यांची जी काय मागणी आहे ती पूर्ण होणार आहे, त्यांना माहीत आहे. हा.
सांगितलं मंत्री होळी साहेब.